श्री नामदेव महिला परिषद आयोजित महिलांसाठी दिनांक सात, आठ व नऊ जून रोजी गुरुकुल हायस्कूल, टिळक रोड, घाटकोपर, मुंबई येथे बाराव्या अधिवेशनाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. महिलांच्या सबलीकरण सक्षमीकरणासाठी अधिवेशनामध्ये कर्तृत्ववान स्त्रियांसाठी भव्य व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये महिलांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये समाजातील कर्तृत्ववान स्त्रियांचा सन्मानही केला जाणार आहे. तरी समाजातील सर्व भगिनींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन नामदेव महिला परिषदेच्या विश्वस्त उषा पोरे यांनी केले आहे.
माझ्या सर्व समाज भगिनींनो आणि मैत्रिणींनो, नमस्कार. मी नामदेव महिला परिषदेची विश्वस्त उषा पोरे बोलत आहे. आपण नामदेव महिला परिषदेचे अधि बारावे स्वतंत्र अधिवेशन सात, आठ, नऊ जून वीसशे चोवीस रोजी गुरुकुल हायस्कूल, घाटकोपर, मुंबई येथे घेणार आहोत. या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व भगिनींना या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करीत आहे. नामदेव महिला परिषदेचे उपक्रम सर्वांना माहीतच आहेत. हे कार्य आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्यासपीठ म्हणून हे अधिवेशन आयोजित करत असतो. महिलांचे महिलांनी आणि महिलांसाठी अधिवेशन ही एक सुवर्ण संधीच असते. यामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांना स्वकर्तृत्वाने करता येणारे गृहउद्योगाचे मार्गदर्शन व समुपदेशन या सर्वांचे मार्गदर्शन करणारे कार्यक्रम करणार आहोत. या निमित्ताने देणगीदारांना भेटून निधी गोळा करून नामदेव महिला परिषदेच्या कार्याला आपण सर्वजण पुढे घेऊन जाऊया. माझ्या सर्व भगिनींनो आणि मैत्रिणींनो, उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन अधिवेशनाला उपस्थित राहावे यासाठी मी आपणास आवाहन करीत आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय असणार आहे व हे आपले योगदान समाजासाठी महत्त्वाचे ठरेल. जय नामदेव.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.